अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला केंद्रामध्ये, मठामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, नवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये आपण जिथं जेव्हा आरती करायला जातो किंवा आपण आरती करतो, आरतीला उभा राहतो, तर खूप जणांना आरती करताना उभा राहिल्यानंतर त्यांना काही काही जणांना घाम फुटतो, काही काही जणांना चक्कर येते, काही काही जणांना मनामध्ये भीती वाटते. त्याच्याबद्दल पूर्ण आज मी माहिती सांगणार आहे कशामुळे होतं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये असेल, मठामध्ये असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, नवनाथ महाराजांचं असेल, ते ऊर्जास्थान आहे. दत्त महाराजांचं तिथं ऊर्जास्थान आहे. गाणगापूरमध्ये बघा तुम्ही एकदा, गाणगापूरमध्ये कोणाची बाहेरची बाधा काही जरी असेल, तुम्ही कुठेही नका जाऊ, फक्त गाणगापूरमध्ये जा. दुपारी 12 वाजता आरती असते, प्रत्यक्ष महाराज हजर असतात. अनुभव घ्यायचा असेल, खूप जण म्हणतात कस काय होतं, महाराज आहेत. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की महाराज प्रत्यक्ष आहे. महाराजांनी पादुका ठेवलेल्या आहे, निर्गुण पादुका ठेवलेल्या आहे. आणि 12 वाजता ज्यांना काही बाहेरचं काही असेल त्यांना ते महाराजांशी संवाद साधतात. दत्ता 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 असं बोलतात ते. का बरं बोलतात? कारण की महाराज त्यांना त्यांचं जे मुक्ती असेल काही असेल ते महाराजांना मागत असतात. त्याच प्रकारे जेव्हा आपण महाराजांच्या आरतीला उभा राहतो, काही काही जण आरतीला उभा राहतात त्यांना घाम फुटतो, पूर्ण अंगाला घाम. मला पण झालं होतं, स्टार्टिंगला झालं होतं मला पण. कारण की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना एकरूप होतो आणि एकरूप झाल्यानंतर ती ऊर्जा असते, ऊर्जा असते. 6:30ची आरती असेल, 10:30ची आरती असेल, 8 वाजताची आरती असेल, आपण जेव्हा महाराजांच्या समोर नतमस्तक होतो, कारण की महाराजांच्या समोर कोणीच नाहीये. राजे आपलं पद, प्रतिष्ठा, मान हे सगळं सोडायला पाहिजे, आपला अहंकार सोडायला पाहिजे. तुमचे 50 घरं असू द्या, 50 गाडी असू द्या, काही असू द्या, तुमच्याकडे किती प्रॉपर्टी असू द्या, ते सगळं शून्य आहे. महाराजांसमोर आपण विनम्र भावाने नतमस्तक व्हायला पाहिजे. महाराजांसमोर विनम्र भावाने नतमस्तक व्हायला पाहिजे आणि महाराजांशी एकरूप व्हायला पाहिजे. आपण जेव्हा एकरूप होतो तेव्हा मग महाराजांची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्याकडे येत असते. खूप जणांना अंगामध्ये घाम येणं, मला पण पहिले पहिले येत होता, घाम येत होता, घाम असेल, मनामध्ये घाबरण्यासारखं होत असेल, पूर्ण अंगाला घाम यायचा मला. आणि मला आरती चालू असताना मला खाली बसा वाटायचं, का बरं समजत नव्हतं मला, खाली बसा वाटायचं. ही गोष्ट आहे 15 वर्षापूर्वीची.
मला खाली बसा वाटायचं. मी महाराजांना खूप जण म्हणायचे, अरे आरती चालू असताना का बरं खाली वाटत, काय माहिती मला खाली बसावंसं वाटायचंच. त्याचं कारण असं असतं, आपले दोष असतात. आपण कोणाच्या घरी खातो, कोणाच्या घरी पितो, परान्न बंद करायचं. आपले पूर्वजांचे पितृदोष असतात, आपले दोष असतात. ते दोष महाराजांच्या आरतीला गेल्यानंतर ते दोष हळूहळू कमी होतात, कारण की महाराजांची ऊर्जा प्रचंड आहे, दत्त महाराजांची ऊर्जा प्रचंड आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची ऊर्जा प्रचंड आहे. तुम्ही गाणगापूरमध्ये जे कोणी आता आयुष्यात कधी गाणगापूरमध्ये गेलं नसेल त्यांना कळकळीची हात जोडून आणि पाया पडून विनंती आहे, गाणगापूरमध्ये आयुष्यात एकदा तरी गाणगापूरमध्ये जावं, तिथे संगमावर स्नान करावं आणि संगमावर गुरुचरित्र पारायण करा आणि दत्त महाराजांच्या आरतीला दुपारी 12 वाजता जावं. दुपारी 12 वाजता तुम्ही गेल्यानंतर घाबरायचं नाही. खूप जण घाबरता, मग खूप जण लेडीज असतील, मुली असतील, माणसं असतील, ज्यांना काही बाहेरची बाधा असेल ते उड्या मारता, हे करता, होऊ द्या. ते दत्त महाराजांशी संवाद साधत असता, ते तुम्हाला काहीही करत नाही, तुम्हाला काही करत नाही ते. तुम्ही जर त्यांच्या मोबाईलवर शूटिंग काढले तर मोबाईल घेऊन फेकून देता, शूटिंग काढायची नाही अशी. तर ते दत्त महाराजांशी संवाद साधता. तसंच आपण कोणत्याही आरतीला गेलो तर जर तुम्हाला घाम फुटत असेल, खाली बसावं वाटत असेल तर बसून घ्या, काही होत नाही. तुमचे जे दोष आहेत ते दोष हळूहळू हळू कमी होत असतात. तुम्हाला आरतीला गेल्यानंतर घबराट होणं, आरतीला गेल्यानंतर घाम फुटणं होत असेल तर आरतीला जाणं बंद करू नका, अवश्य जायचं. काही काहींना देवीच्या मंदिरात, आता आम्ही माहूरला गेलो होतो रेणुका मातेच्या मंदिरामध्ये, तिथं पण काही काही जणांच्या होत असतं. तर ती ऊर्जा असते, आपण जेव्हा एकरूप होतो तर ती ऊर्जा आपल्याला जे आपले दोष असतात ते दोष कमी करत असतात. आणि याच्यासाठी काय करायचं, जास्तीत जास्त महाराजांशी एकरूप व्हायचं, औदुंबराला प्रदक्षिणा जास्त मारायच्या आणि महाराजांशी बोलायचं, महाराजांशी सगळं बोलायचं. महाराजांशी तुम्ही जेवढं एकरूप व्हाल, महाराजांशी जेवढं तुम्ही बोलाल तेवढं महाराजांच्या जवळ तुम्ही जाऊ शकता. आणि नामस्मरण, महाराजांना सगळ्यात प्रिय आहे ते नामस्मरण. दत्त महाराज असेल, श्री स्वामी समर्थ महाराज असेल, ते आपल्या भक्ताची प्रसिद्धी, दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना आपल्या भक्ताची प्रसिद्धी खूप आवडते. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे बघा, महाराज गुरूंजवळ जो राहतो गुरु त्यांना त्यांच्यासारखं करून टाकतो. म्हणून तुम्ही कधीही मठामध्ये, केंद्रामध्ये जर गेला तर मन स्थिर ठेवायचं, आपलं पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान हे सगळं बाजूला ठेवायचं, महाराजांसमोर नतमस्तक व्हायचं. कारण की मी पण जेव्हा आता कधी वर्षातून एकदाच मी आरती घेतो, फक्त माझ्या जन्मदिवशी, माझ्या वाढदिवसालाच मी फक्त आरती घेतो. आणि आरती जेव्हा घेतो महाराजांच्या समोर जसं उभा राहतो तर आपल्याला स्वतः लाज वाटली पाहिजे की महाराज तुमची जी सेवा आहे ती आमच्याकडून जास्त होत नाही. आणि महाराज बोलत असता, आपण आरतीला जेव्हा उभा राहतो तर मी फक्त महाराजांच्या चरणाजवळ, महाराजांचे चरण आहे तिथेच मी बघतो. महाराजांकडे बघायची हिंमत होत नाही, नाही होत, कारण की महाराज आपले आई वडील बंधू सर्वस्व आहे, तरी पण नाही होत, कारण की आपली चुका असतात. आपण आपल्या चुका कशा असतात, आपण नामस्मरण नाही करत, आपण सेवा नाही करत महाराजांची, ती आपल्याला माहित असतं, आपल्या प्रत्येकाला माहित असतं की आपण काय चुकतो. आपण महाराजांच्या समोर एक असतो, महाराजांच्या पाठीमागे वळलं की आपण वेगळे असतो. कधीही कोणाची टिंगोळी करू नका, कधीही कोणाला दोष देऊ नका, कधीही कोणाला नावं ठेवू नका. म्हणून तुम्ही 108 आरत्याला जर हजर राहिलात तर 108 आरत्यामध्ये तुमचे जे दोष असेल ते दोष हळूहळू हळूहळू कमी होत असतात. आणि महाराजांच्या समोर आपण जेव्हा आरती घेऊन उभा असतो तेव्हा आपण फक्त त्यांच्या चरणाजवळ बघितलं पाहिजे, मान आपली खाली पाहिजे आणि आपण विनम्र भावाने, मी तर आरती करताना मी तर रडतो, आरती करताना मी कस काय मला आपोआप रडू येतं काय माहिती, मी आरती करताना रडतो आणि महाराजांशी एकरूप होऊन जातो. म्हणजे महाराजांना म्हणतो, महाराज तुम्ही मला बोलवलं, ते एक प्रकारचं प्रेम आहे. महाराजांच्या चरणाजवळ बघत असतो आणि जे मनातली भावना आहे काहीच पूर्ण ब्लँक असतो, मी शून्य असतो, मला घाम पण येत असतो, तरी पण वर्षातून एकदाच मी आरती घेतो. कारण की महाराजांची सेवा, महाराजांचं आपण करायचं जास्त नाही, नवीन जणांना चान्स द्यायचा, आपण मागं राहायचं, मागं राहून आपण जो मागं असतो त्याच्याकडे महाराजांचं लक्ष फार असतं, जो पुढे पुढे करतो तो त्याच्याकडे महाराजांचं लक्षच नसतं, कारण की मीपणा, माझापणा, मी मी हे शून्य होऊन जातं. म्हणून कधीही मागं राहायचं, शांतपणे बघायचं, आपली सेवा आपण शांतपणे करायची आणि मनामध्ये किंतु परंतु ठेवायचं. तुम्ही 108 दिवसाचा आरतीचा संकल्प अवश्य करावा. तुम्हाला जर त्रास होत असेल आरतीला गेल्यानंतर तरी पण आरतीला जाणं बंद करू नका, आरतीला जाणं बंद करू नका. तुम्ही जसं जसं आरतीला रोज जाणार तस तसे दोष तुमचे कमी होत असतात. तुमचे कुंडलीमध्ये दोष असेल, पितृदोष असेल, बाहेरची बाधा, सगळ्या दोष असेल, ते आरतीला गेल्यानंतर सगळे कमी होत असतात. म्हणून तुम्ही दिवसातून कधीही सकाळची 8ची आरती असेल, 10:30ची आरती असेल, 6:30ची आरती असेल, आरतीला जावं. जवळच्या दत्त मंदिरात, स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जावं. जवळ नसेल तर घरी आरती करा. तुम्ही घरी पण आरती करू शकता. महाराजांची आरती घरी करा, तेवढं तुम्हाला जी सेवा आहे ती सेवा करायला भेटेल. आणि एक प्रकारची जी एनर्जी आहे, खूप जण पहा म्हणतात की आम्ही आरतीला गेल्यानंतर आमचे निगेटिव्ह विचार आहे ते कमी झाले. अहो, विचार निगेटिव्ह कमी होणारच आहे, कारण की आरती ही परब्रह्माची आहे, ती पॉझिटिव्ह एनर्जी देते.
पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला भेटत असते. म्हणून कधीही आपण गाणगापूरमध्ये, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आयुष्यात एकदा तरी गाणगापूरमध्ये जावं, संगमावर स्नान करा, गुरुचरित्राचं पारायण करा आणि आरतीला दुपारी 12 वाजता आरती असते आणि रात्री 8 वाजता आरती असते गाणगापूरमध्ये. मनामध्ये किंतु परंतु सगळे दूर करायचे. महाराजांना जे बाकीचे लोक आहेत त्यांना जास्त घाबरू नका. महाराज प्रत्यक्ष हजर असतात तिथे. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर अवश्य जावं आणि मनामधली आपली भीती दूर करा. आरती चालू असताना जर तुम्हाला भीती वाटत असेल तर खाली बसा, काहीही प्रॉब्लेम नाहीये. फक्त महाराजांशी एकरूप राहिलो, आपले दोष आहे ते दोष कमी होऊन जात असतात. आता समजा एखादं घर आहे, ते 4-5 दिवसापासून बंद असेल किंवा एक महिन्यापासून बंद असेल किंवा वर्षभरापासून बंद असेल तर खूप घाण साचलेली असते. आणि जेव्हा आपण साफ करायला जातो किती धूळ होती, किती धूळ होती, म्हणून ते घर करताना धुळीचा त्रास होतो. तसंच आपल्या आत्मीयतामध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या याच्यामध्ये, कुंडलीमध्ये जे दोष असतात ते दोष साफ करायचं काम म्हणजे आरती. आरती उभा राहिल्यावर आपले दोष कमी होतात, कारण की आपण डायरेक्ट महाराजांच्या समोर उभा राहतो, दत्त महाराजांच्या समोर उभा राहतो, स्वामी महाराजांच्या समोर उभा राहतो, नवनाथ महाराजांच्या समोर उभा राहतो आणि त्यांच्या उभा राहिल्यानंतर त्याचे जे पॉझिटिव्ह व्हाइब्स असतात ते आपल्याकडे येत असतात आणि ते आल्यानंतर आपले जे दोष असतात ते दोष निघून जातात. खूप जणांना आरती करताना रडू येतं, खूप जणांना आरती करताना ते मनात महाराजांशी बोलत असतात, कारण की आरती चालू असताना महाराज जेवण करत असतात आणि महाराज जेवण करत असताना महाराजांचं सगळ्यांकडे लक्ष असतं आणि आपण जर महाराजांशी बोललो, महाराजांशी संवाद साधला तर आपलं मन प्रसन्न होतं. म्हणून आपण जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये, दत्त मंदिरामध्ये, नवनाथ मंदिरामध्ये कोणत्याही ठिकाणी आपण जावं किंवा घरी आरती करा, तुमचं मन शांत होईल. आणि महाराजांना भेटायचं असेल तर फक्त नामस्मरण आहे. नामस्मरण व्यतिरिक्त महाराजांना तुमच्याकडून काहीच लागत नाही, हेच शाश्वत आहे. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.